दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
दत्त अवतारी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त शहरातील पालखी मार्गावरून श्री स्वामी समर्थांचा पालखी सोहळा मिरवणूक मोठ्या उत्साहानं आणि भक्तिभावानं संपन्न झाली. तीर्थक्षेत्र अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीनं सायंकाळी साडेपाच वाजता मंदिरातून पालखी मिरवणुकीला मोठ्या भक्तिभावानं आणि अपार श्रद्धेनं प्रारंभ झाला. प्रारंभी देवस्थानचे पुरोहित मंदार महाराज पुजारी यांच्या हस्ते श्रींची आरती झाली. यानंतर श्री वटवृक्ष मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते पालखी पूजन होऊन प्रस्थान झालं. पालखी सोहळ्यामध्ये टाळ मृदुंगाचा गजर, सुश्राव्य बँड पथक, दिंडी आणि स्वामी नामाचा गजर तसंच ढाकणी, चिकुर्डा, वडगाव, खामसवाडी, उदतपूर, तावशी, उस्मानाबाद, काटगाव आणि कौठा येथून आलेल्या वारकरी दिंड्या, ढोल पथक यामुळे पालखी सोहळ्याला रंगत आली. याचबरोबर स्वामी नामाच्या जय जयकारानं सर्व आसमंत दुमदुमून गेला होता. संपूर्ण मंदिरामध्ये नयनरम्य अशी आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. पालखी सोहळ्याचं चौका चौकात भाविकांनी रांगोळी आणि गुलाब पुष्पांची उधळण करत स्वागत करून दर्शन घेतलं. फत्तेसिंह चौक, समर्थ चौक, सावरकर चौक, कारंजा चौक या मार्गे समाधी मठाकडे पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालं. समाधी मठामध्ये पालखीचं पूजन भजन होऊन कारंजा चौक मार्गे सुभाष गल्ली, भारत गल्ली, देशमुख गल्ली या मार्गे वटवृक्ष मंदिरामध्ये पालखी विसावली. वटवृक्ष मंदिरामध्ये भजन, विडा, चौरी, आरती होऊन शिरा प्रसाद वाटपानं पालखी सोहळ्याची सांगता करण्यात आली.
पूर्ण ब्रह्म तुझी अवतरला ध्यास, अवतरला ध्यास. जय देला स्वामी आरंभलेला स्वामी, त्रिभुवन तुझी सत्ता, जय देव जय देव.
स्वामी पुण्यतिथीनिमित्त श्रीमंत मालोजीराजे भोसले राजेसाहेब आणि कुटुंबीय, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, तहसीलदार विनायक मगर, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, बसलिंगप्पा खेडगी, मिलन कल्याण शेट्टी, महेश हिंडोळे आदी मान्यवरांनी यावेळी श्रींचं दर्शन घेतलं. तसंच पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्रातील काना कोपऱ्यापासून स्वामी भक्त अक्कलकोट नगरीमध्ये दाखल झाले होते. यावेळी देवस्थानचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, संपतराव शिंदे, प्रथमेश इंगळे, दयानंद हिरेमठ, प्रसन्न हत्ते, नागनाथ जेऊरे, प्रमोद हिंडोळे, अमर पाटील, डॉक्टर मनोहर मोरे, रामचंद्र समाणे इत्यादीसह देवस्थानचे कर्मचारी आणि सेवेकरी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.